नमस्कार, मी आज काही वस्तू घेऊन आलेली आहे. स्वामी समर्थ नेम प्लेट बघा किती सुंदर आहे. याच्यात दोन कलर मिळणार आहे, एक रेड आणि एक ब्लू कलर. अतिशय सुंदर लिहिलेलं आहे. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. तुम्हाला हे हवं असेल तर मेसेज करा मला 9049229025 या नंबरवरती. हे क्रिस्टल ट्री आहे, मल्टी कलरचं क्रिस्टल आहे याच्यावरती आणि पिंक कलरचं रोज क्रिस्टल पण आहे. आपल्याकडे हे 7 चक्र आहे. ही प्लेट येईल, त्याच्यावरती 7 जे चक्र आहेत ते छापलेले असतील. यामुळे काय होतं, आपल्या घरातील जी निगेटिव्ह होती ती दूर होती. याच्यामुळे पॉझिटिव्ह वाईब तयार होतात घरामध्ये. हे बघा इथं लिहिलेलं आहे, charging with positive vibes just like we recharge our phone. जसं आपण फोन रिचार्ज करतो तसं आपल्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह वाईब्स यायला तयार होते. Crystals need charging too. आपल्या घरामध्ये पण अशा पॉझिटिव्ह वाईब्स येतात. Balance your energy. The 7 chakra symbol on the plate match our body 7 energy points. आपल्या शरीरात 7 चक्र असतात हे आपण बघितलेले आहे. इथे वरती बघा छोटा फोटो दिलेला आहे कॉर्नरला, त्या फोटोमध्ये दिसेल आपल्याला की आपल्या शरीरामध्ये 7 चक्र असतात, तर त्याचं हे प्रतीक असतं. ज्याला कोणाला हे हवं असेल त्यांनी 9049229025 वरती मेसेज करा, व्हॉट्सॲप मेसेज करा. मी याची प्राइस देणार आहे. जर तुम्हाला आवडलं तर पुढची चॅटिंग आपण त्याच्यावर करू. तुम्हाला आवडलं तर तुम्ही नाव व ॲड्रेस द्या. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. मी प्राइस व्हॉट्सॲपला सांगणार आहे. याचा फक्त स्क्रीनशॉट घ्या आणि मला 9049229025 वरती कॉल करा, मेसेज करा, सॉरी मेसेज करा. नंतर हा क्रिस्टल पेनसारखा आहे, आपला पेन नाही आहे पण आपले हे तेच आहे, 7 क्रिस्टल आहेत जे पिरॅमिडच्या शेपमध्ये आहे दिलेले. बघा सगळे काही पिरॅमिडच्या शेपमध्ये दिलेले क्रिस्टल्स आहेत. हेही त्या प्रमाणे वर्क करतं. तुम्हाला हे हवं असेल तर हे घ्या किंवा अशी प्लेट हवी असेल तर ही प्लेट घेऊ शकता. याचाही उपयोग तसाच आहे. आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते, निगेटिव्हिटी दूर होते आणि बऱ्याच अशा अडकलेल्या गोष्टी होण्यास मदत होते.
आपल्याकडे हे स्टोनसुद्धा अवेलेबल आहे. हा स्टोनसुद्धा अवेलेबल आहे पिंक. हे स्टोन तुम्हाला माहिती असेल. आपल्याला हा 3चा कॉम्बो पण मिळेल किंवा सेपरेट हवा असेल तर सेपरेट मिळेल. हे फ्रंट साईड आहे ज्याच्यावर नंबर दिलेले आहेत आणि हा जो सिम्बॉल दिलेला आहे हा बॅक साईडला येणार आहे. तर त्याचप्रमाणे हे दिलेले आहेत. आपल्या 3 कलर अवेलेबल आहेत. 3 पैकी हे जे 2 आहेत ते सेम आहेत आणि हा जो पिंकवाला आहे हा वेगळा काम करतो. हे गोल्डन आहे, हा गोल्डन, हा गोल्डन, हा ग्रीन आणि हा पिंक. हा गोल्डन आहेत. हे मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट नाही आहे. हा जो स्टोन आहे हे असाच वर्क असतो, हा असाच बनवलेला जातो. हे बघा, ह्या स्टोनचं काम काय आहे? Attract cash flow, use to remove financial blockage. म्हणजे आपल्या ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या दूर करतात. आपल्याकडे सारखा पैसा येत राहतो. Remove energy blockage to eliminate unforeseen expenses, debits and clear long standing dues, loan holding you back. म्हणजे आपण जे कर्ज वगैरे काढलेलं असतं किंवा आपल्या आर्थिक अडचणी असते, पैशांच्या समस्या असते, त्याने हे दूर होतं. पुढच्या साईडला असे आकडे दिलेले आहेत आणि बॅक साईडला ना हे सिम्बॉल दिलेलं आहे. हा गोल्डन आहे, ग्रीन आहे, हे दोघंही सेम वर्क करतात, काहीच फरक नाही, दोघांचाही सेम वर्क करतात. हे बघा, याला जुबी क्रिस्टल असे म्हटले जाते. Attract money and success, provide good health and opportunities, increase intelligence and creativity, bring love, peace and prosperity. याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये प्रेम, शांती आणि समृद्धी येते. बॅक साईडला हा सिम्बॉल आणि ह्याच्या गोल्डन याच्यावरती पण सेमच सिम्बॉल दिलेला आहे. हे ॲक्च्युअल पीस असं येणार आहे. हा ग्रीनवाला आहे. नंतर गणपतीची मूर्ती सुद्धा आहे आपल्याकडे अवेलेबल. तुम्ही स्क्रीनशॉट घेत चला आणि नंबर आहे 9049229025. सॉरी, मी स्क्रीनवरती नाही लिहू शकत आहे, तसं काही प्रॉब्लेम येतोय की मला स्क्रीनवर आता नंबर लिहिता येत नाहीये, त्यामुळे मी नंबर सांगते, तुम्ही या फोटोचा स्क्रीनशॉट काढा, म्हणजे याचा स्क्रीनशॉट काढा आणि तुम्ही मला व्हॉट्सॲपला मेसेज करा स्क्रीनशॉटसह. जर तुम्हाला हवं असेल तर मी याची प्राईस देणार आहे. तुम्हाला आवडलं तर आपण पुढची प्रोसेस करू. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे, तुम्हाला आधीच पेड करायची गरज नाही आहे. तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी आहे. प्रोडक्ट घरी येईल त्यावेळेस तुम्ही पेड करायचं आहे डिलिव्हरी बॉयला. त्यामुळे काहीच टेन्शनची गोष्ट नाही की रिफंड होईल. आणि हां, हे 7 डेज रिप्लेसमेंटसुद्धा अवेलेबल आहे आपल्याकडे. 7 डेज रिप्लेसमेंट आहे. आपला डिलिव्हरी बॉय परत जर तुम्हाला आवडलं नसेल तर तुम्ही याला रिटर्न करू शकता, ते येतील रिटर्न घेऊन जातील, पण पैसे हे त्याच्या परत 7 डेज नंतर तुमच्या अकाउंटला आपोआप जमा होईल. अकाउंट नंबर द्यायचा आहे तुम्ही, त्या अकाउंटला ते पैसे आपोआप जमा होतील. आपण हे सगळं व्हॉट्सअपवरती करणार आहेत. आणि आवडलं प्रोडक्ट, कॅश ऑन डिलिव्हरी आहे. तुम्ही प्रोडक्ट आल्यानंतर, घरी आल्यानंतर पैसे पेड करू शकतात. त्याच्यामुळे कसलाही प्रॉब्लेम नाही आहे की कसली हे झोल होणार नाही की आम्ही पैसे पेड केले आणि प्रोडक्ट घरीच आलं नाही, काय झालं, असं काहीच होणार नाही. प्रोडक्ट घरी आल्यानंतरच तुम्ही पैसे पेड करायचे आहेत. नंबर मी परत एकदा सांगते, स्क्रीन घेऊन घ्या आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करा 9049229025. गणपतीची मूर्तीसुद्धा अवेलेबल आहे. हा लॅम्प आहे आपल्याकडे, जे आता आपण बऱ्याच ठिकाणी बघतोय, जे बाया यूट्यूबवरती ज्यांच्या देव्हाऱ्यांमध्ये एकदम छान सजवून ठेवलेलं असतं बघा. हा लॅम्प आपण देव्हाऱ्याला लावू शकतो, देव्हाऱ्याच्या आजूबाजूला लावू शकतो. ज्यावेळेस तुम्हाला जर एंट्रन्सला हवा असेल मेन गेटजवळ, तिथंही लावू शकता तुम्ही. मस्त दिवे वगैरे लावून अतिशय छान दिसत. दिवाळीच्या दिवशी किंवा एखादा सण असेल आपल्या घरी किंवा एखादा कार्यक्रम असेल त्या दिवशी तुम्ही हा लॅम्प लावू शकतात. आपला दिव्यासारखा दिवा येणार आहे हा, आणि याच्या आपल्याला 4 दिवे लावायला भेटतील. चारी बाजूला दिवे लावण्याची सोय आहे आणि खाली असे मस्त घंटी असणार आहे. वरती मोराची शेप दिलेला आहे आणि वरती साखळी दिलेली, साखळीच्या वरती आपल्याला अडकवायला पण दिलेलं आहे. माझ्याकडे दुसरा फोटो, हा एक फोटो आहे आणि हा एक फोटो आहे. बघा, अशी लांब साखळी दिलेली आहे आणि असे दिवे येणार आहेत. <clears throat> प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला एकदम बारीक नक्षीकाम दिसणार आहे. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला स्वस्तिक दिसणार आहे. बघा, प्रत्येक दिव्यात ह्या फोटोत नाही दिसत आहे. बघा, ह्या फोटोमध्ये बघा तुम्ही प्रत्येक दिव्यामध्ये स्वस्तिक दिसणार आहे. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या याचा आणि मला 9049229025 यावरती मेसेज करा, व्हॉट्सॲप मेसेज करा, स्क्रीनशॉट द्या. याच्या मी त्याची प्राइस तुम्हाला देणार आहे. मला तुम्ही मेसेज करत असाल तर मला एकही मेसेज येत नाहीये तुमचा, कोणाचाच मेसेज येत नाहीये. तुम्ही आता लाईव्ह बघत असणार, मला एकही मेसेज येत नाहीये. पण तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज करा, स्क्रीनशॉट घ्या. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. प्रोडक्ट घरी आल्यानंतरच तुम्ही पैसे पेड करायचे आहे. तुम्हाला ॲड्रेस वगैरे तुम्ही मला सगळं व्हॉट्सॲपला टाकू शकतात. मी प्राईस देईल, स्क्रीनशॉट पाठवा आधी मला, मी त्याची प्राईस सांगेल तुम्हाला. तुम्हाला आवडलंच प्रोडक्ट, काय तुमच्या बजेटमध्ये बसलं तर तुम्ही मला पुढची प्रोसेस सांगू आपण की ॲड्रेस वगैरे सेंड करायचा आहे, पिनकोड वगैरे पाठवायचा आहे. प्रोडक्ट घरी येईल, प्रोडक्ट घरी आल्यावरती तुम्ही पैसे पेड करा. आणि हो, याच्यामध्ये 7 दिवसाची रिटर्न पॉलिसी आहे. 7 दिवसानंतर तुम्हाला प्रोडक्ट आवडलं नाही, तुटलेलं आलं किंवा डॅमेज झालेलं आलं तर तुम्ही ते रिप्लेससुद्धा करू शकतात. त्यामुळे असं काहीच नाही की पैसे आधी पेड करायचे आहेत आणि मग तुम्हाला प्रोडक्ट मिळतं नाही मिळत, असलं कसलंच टेन्शन नाही आहे. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे, 7 डेज रिटर्न पॉलिसी अवेलेबल आहे, काही टेन्शन नाही. आणि रिटर्न पॉलिसी मग केल्यानंतर डिलिव्हरी बॉय घरी आल्यानंतर तुम्ही ते रिटर्न करायचे प्रोडक्ट, त्याच्या 7 दिवसाच्या आत तुमच्या अकाउंटला तुमचे पैसे मिळून जातील, कसलंच टेन्शन नाही. स्क्रीनशॉट घेतला असेल तर 9049229025 या नंबरवरती हा स्क्रीनशॉट टाका, मी प्राईस तिथे सांगणार आहे. त्यानंतर आपल्याकडे आहे लक्ष्मी पिरॅमिड. लक्ष्मी पिरॅमिड हे आपल्याला त्याच्यामध्ये सगळ्यात स्टार्टिंगला श्रीयंत्र मिळणार आहे. त्यानंतर आपल्याला हे जे गुंजा आहेत, लाल गुंजा, लाल आणि त्याला त्याच्या पुढं कळ्या तोंड असतं, असं लाल गुंजा मिळणार आहेत. पूर्ण त्या लेवलला आपल्याला लाल गुंजांचं लेअर येणार आहे. त्यानंतर आपल्याला पांढऱ्या कवड्या मिळणार आहे आणि नंतर त्याच्या खाली रुद्राक्ष येणार आहे आणि सगळ्यात शेवटी गोमती चक्र मिळणार आहे आणि सेंटरला आपण त्याचं कॉपरची वायरने गोमती चक्राचा शेप दिलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, मी डॉट्स केलेले आहेत, तिथं कॉपर वायर आहे, तांब्याची वायर आहे, सफेद कवडे आहे, श्रीयंत्र आहे, लाल गुंजे आहेत आणि रुद्राक्ष आहे आणि गोमती चक्र आहे. हे लक्ष्मी पिरॅमिड आहे. याच्यामुळे आपल्याकडे पैसा आकर्षित होतो, सारखा पैशांचा प्रवाह राहतो. हे ॲक्च्युअलमध्ये असं दिसणार आहे आपल्याला. तांब्याची तार, रुद्राक्ष, गोमती चक्र, पांढऱ्या कवड्या, लाल गुंजा आणि सगळ्यात वरती श्रीयंत्र. हे लक्ष्मीकारक असतं. हे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये ठेवावं. हे जर तुम्हाला प्रोडक्ट आवडलं असेल तर 9049229025 या नंबरवरती व्हॉट्सॲप करा. माझ्याने होत नाहीये, जर ज्याचे कोणाचे मेसेज येत असेल इथपर्यंत, मला तर मेसेजही दिसत नाहीये, तर प्लीज हा नंबर मेसेजवरती पिंग करून ठेवा. प्रत्येकाने हा नंबर म्हणजे इतरांनी ज्यांनी कोणी बघेल त्यांना हा कळेल. 9049229025 या नंबरवरती या फोटोचा स्क्रीनशॉट पाठवा, मी तेथे प्राइस मेन्शन करेल आणि हा लाईव्ह झाल्यानंतर मी प्राइस मेन्शन करेल. तुम्हाला आवडलं असेल तर कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे, 7 डेज रिटर्न पॉलिसी अवेलेबल आहे. हे काचेचं येतं, त्याच्यामुळे हे जर तुटलं फुटलं, काही मिस्टेक वाटली तुम्हाला तर तुम्ही हे 7 डेजमध्ये वापस करू शकतात. त्याच्या 7 डेज नंतर तुम्हाला तुमचे पैसे अकाउंटला मिळतील. तर ही अशी प्रोसेस आहे. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल असल्यामुळे तुम्हाला कसलंच टेन्शन नाही आहे प्रोडक्टचं.
प्रोडक्ट आवडला असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट माझ्या नंबरला पाठवा. नंतर आपल्याकडे आहे हे फ्रीज मॅग्नेट आहे. स्वामी समर्थ महाराजांचे फ्रीज मॅग्नेट आहे. 2 मॅग्नेट अवेलेबल आहे माझ्याकडे. त्यावरती लिहिलेलं आहे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. कलर सेमच मिळणार आहे, कलरमध्ये चेंज नाही राहणार. हे फ्रीज मॅग्नेट आहे, आपल्या किचनमध्ये आपण फ्रीजला हे चिपकवू शकतो. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला पाठवा, प्राइस मेन्शन करेल, पुढची प्रोसेस सांगेल. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. प्रोडक्ट घरी आल्यानंतर पैसे पेड करायचे आहे. नंबर आहे 9049229025. हे फ्रीज मॅग्नेट आहे, 4 इंचाचा असणार आहे, खूप मोठं नाही आहे, आपलं बरोबर 4 इंचाचं येणार. अगदी छान, जसे इतर मॅग्नेट येतात त्याच साईजचं हे मॅग्नेट येणार आहे. आता याच्यामध्ये अजून एक कलर आहे फ्रीज मॅग्नेटमध्ये, एक मिनिट, हे पण एक फ्रीज मॅग्नेट आहे. त्यावरती पूर्ण हे लिहिलेले आहे, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे सुरतगामी, अशक्य हे अशक्य करतील स्वामी. फ्रीज मॅग्नेट आहे, त्यांनी हे स्टँडवरती ठेवले. जर तुम्हाला बाहेर शोकेस जवळ स्टँडवरती ठेवायचं आहे तर स्टँडवरती ठेवा, किंवा फ्रीजला चिपकवायचं असेल तर तुम्ही हे फ्रीजला पण चिपकवू शकतात. हे बघा, 5 इंचाचं येणार आहे फ्रीज मॅग्नेट. तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल स्क्रीनशॉट घ्या आणि 9049229025 या नंबरवरती पाठवा. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. हे याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या, 9049229025 या नंबरवरती. हे स्टिकर्स आहेत, हा पूर्ण स्टिकर असाच येणार आहे, ब्लॅक आहे. आपल्या भिंतीवरती, फ्रंट दरवाजावरती तुम्ही चिपकवू शकतात. खूप मोठ्या साईजचं येणार आहे. याची साईज तुम्हाला जर सांगायची असेल तर हे बघा, हे भिंत आहे, भिंतीच्या मागे एक सोफा आहे, सोफाच्या मागे जी भिंत आहे त्या भिंतीवरती हे या प्रकारचं मॅग्नेट येणार, स्टिकर येणार आहे. हे ब्लॅक शेडमध्येच येणार आणि त्यामध्ये हा एक आहे आणि हे एक पॅटर्न आहे. याच्यात महाराज आहेत, मागे दत्त महाराज आहे, स्वामी समर्थ नाव लिहिलेलं आहे आणि हा याच्यात फक्त सिंगल स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे आणि ब्रह्मांड नायक असं लिहिलेलं येणार आहे. तर हा स्टिकर आहे, ब्लॅकमध्ये येणार आहे. आपल्या भिंतीला तुम्ही चिपकवू शकता, त्याचा लुक असा येईल. पूर्ण भिंतीवरती फक्त महाराजांचा स्टिकर येणार आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला पाठवा. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. प्रत्येक प्रोडक्टवरती कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. 9049229025 हा व्हॉट्सअप नंबर आहे, यावरती स्क्रीनशॉट पाठवा. प्राइस त्याचे मेन्शन केले जाईल. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. 7 डेज रिटर्न पॉलिसी अवेलेबल आहे. याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या.
इथं मला मेन्शन करता येत नाही आहे नंबर, नाही तर मी स्क्रीनवरतीच टाकला असता. 9049229025. आणि हा एक पॅटर्न आहे, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला पाठवा. 9049229025. Cash on delivery available, 7 days return policy available. त्यानंतर आहे हे फ्रीज मॅग्नेट झालं आपलं. नंतर हे स्वामी समर्थ महाराजांचा एक फोटो येईल, एक डबी येईल आणि त्यामध्ये पादुका येणार आहेत. हे आपण तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकतात, देवघरात ठेवू शकतात, जिथं व्यापार चालू आहे आपला ऑफिसमध्ये ठेवू शकतात किंवा आपल्या डेस्कवरती ठेवू शकतात, जिथे आपण काम करतोय तेथे ठेवू शकतो ऑफिसमध्ये, किंवा आपला व्यापार असेल, व्यापारचा गल्ला असेल, तेथील देवघर असेल त्या देवघरात ठेवा. अतिशय सुंदर आहे. स्क्रीनशॉट घेऊन घ्या. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे, 7 डेज रिटर्न पॉलिसी अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि 9049229025 या नंबरवरती पाठवा. नंतर आपण एक नेमप्लेट बघितल्या आधीच्या सुरुवातीला दोन, त्यानंतर ही एक नेमप्लेट आहे, त्यात ब्रह्मांड नायक लिहिलेले आहे, अशक्य शक्य करतील Swami लिहिलेले आहे, महाराजांचा एक फोटो आलेला आहे. त्यानंतर खाली लिहिले आहे ही Vastu स्वामींची आहे, आम्ही स्वामींच्या वास्तूत राहतो आणि श्री स्वामी समर्थ लिहिलेले आहे. अतिशय सुंदर आहे, सध्या Trending आहे. प्रत्येकाच्या घरात जे स्वामी समर्थ महाराजांचे सेवक आहेत, सेवेकरी आहेत, ते प्रत्येकजण हे नेमप्लेट आपल्या दारी लावायची इच्छा प्रत्येकाच्या मनात आहे. नेमप्लेट ऑर्डर करा, स्क्रीनशॉट घ्या, 9049229025 या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे, रिटर्न पॉलिसी अवेलेबल आहे. ही एक अजून त्याच्यात पॅटर्न आहे, त्याच्यात फक्त महाराजांचा फोटो येईल, ब्रह्मांड नायक येईल आणि तेच खाली लिहिलेले आहे ही Vastu स्वामींची आहे आणि आम्ही स्वामींच्या वास्तूत राहतो. स्क्रीनशॉट घ्या, 9049229025 या नंबरवरती पाठवा. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे आणि 7 डेज रिटर्न पॉलिसी अवेलेबल आहे. याचाही फोटो घ्या, तुम्हाला जी वस्तू आवडली त्याचा फोटो घ्या आणि नंबरवरती पाठवा. हा व्हिडिओ झाल्यानंतर, हा लाईव्ह व्हिडिओ झाल्यानंतर मी स्वतः माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आणि मॅसेजमध्येही टाकेल. फर्स्ट मेसेज जो पिन केलेला असेल ना तो माझाच असणार आहे आणि त्या नंबरवरती मी माझा मोबाईल नंबर, व्हॉट्सॲप नंबर टाकणार आहे. त्या व्हॉट्सॲप नंबरवरती आपल्याला तुम्ही नंतर हाच व्हिडिओ बघून स्क्रीनशॉट पाठवा. तुम्ही यानंतर हा व्हिडिओ कधीही बघितला, कधीही तुम्ही मेसेज केला तरी हेच राहणार आहे. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे कायमची आणि 7 डेज रिटर्न पॉलिसीसुद्धा अवेलेबल आहे. आपल्याला या सगळ्या वस्तू कधीही मिळू शकतात. भरपूर स्टॉक भरलेला आहे, कधीही या सगळ्या वस्तू मिळू शकतात. तुम्हाला जर दिव्यांमध्ये अजून पॅटर्न हवे असतील तर माझ्याकडे अजून पॅटर्न आहे, मला मेसेज करा, मी तुम्हाला यातले बरेच पॅटर्न देईल. व्हॉट्सअपला जर तुम्हाला व्हॉट्सअपला हवे असेल तर व्हॉट्सअपला देईल, नाही तर तुम्हाला अजून याच्यावरती व्हिडिओ पाहिजे असेल, लाईव्ह पाहिजे असेल तर मी एक वेळा परत अजून लाईव्ह करेल आणि लाईव्ह येऊन तुम्हाला हे सगळं दाखवेल. हे आजुबी क्रिस्टल, याच्याने पैसा, मनी, सगळं अडकलेली कामं दूर होतात, घरात प्रेम, शांती आणि समृद्धी येते. प्रत्येक गोष्टींवरती घरी आल्यानंतर यातली प्रत्येक गोष्टला अगरबत्ती धूप लावायची. धूप लावल्यानंतर प्रत्येक वस्तूला त्या धूपवरती ठेवायची. ज्या धूपमधून जो धूर निघतो ना त्या धूपवरती ठेवायची, धूपवरती अशी पकडून ठेवायची आणि Swami Samarth महाराजांचा मंत्र म्हणायचा, लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा, आपल्या कुलदेवतेचं नाव घ्यायचं किंवा जर कुलदेवता माहीत नसेल किंवा काही अडचण असेल तर सरळ नवार्ण मंत्र म्हणायचा. ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे म्हणायचं, लक्ष्मी मंत्र म्हणायचं, Swami Samarth महाराजांची माळ करायची आणि हे धुपवून घ्यायचं घरी स्वतः आणि त्यानंतरच या गोष्टींचा यूज करायचा. हे राहिलं ना आपलं, हा एक क्रिस्टल राहिलेला आहे. यामुळे मनी हा पैशांना आकर्षित करतो घरामध्ये, अट्रॅक्ट मनी, गुड लक आहे, प्रत्येक कामात यशस्वी होता, प्रोटेक्शन असतं, आपल्या घराला प्रोटेक्शन मिळतं, इतर बाधांपासून बिझनेसमध्ये सक्सेस मिळतो, ग्रोथ मिळतो आणि व्यवस्थित पैशाचं मॅनेजमेंट होतं. बेनिफिट ऑफ पायराइट क्लस्टर हे इतकं कामाचं आहे ना, हे आपल्या घरात असलंच पाहिजे. आणि हे हॉलमध्ये ठेवू शकता, देव्हाऱ्याकडे ठेवू शकता, तुम्ही कुठेही ठेवू शकता, पैशांच्या ठिकाणी ठेवू शकतात. याचा स्क्रीनशॉट घ्या, 9049229025 या नंबरवरती पाठवा. स्क्रीनशॉटवरती तुम्हाला प्राइस मिळून जाईल. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे आणि 7 डेज रिटर्न पॉलिसी अवेलेबल आहे. चला, धन्यवाद. हां, हे एक राहिले अजून. आपल्याकडे नजर नको लागायला हवी म्हणून हे नजरबट्टू आहेत.
याला इव्हल आईज सुद्धा म्हटलं जातं. हे नजरबट्टू आहे, हे आपण हॉलमध्ये लावा, मेन दरवाजाला लावा किंवा बाहेर आपल्याकडे पार्किंग वगैरे अवेलेबल असेल किंवा मेन दरवाजा असेल तेथे लावा, बाल्कनीत लावा. हे खाली घुंगरू आहेत किंवा नजरबट्टू जिथं म्हणजे माणसाची सारखी नजर पडते असं लावा. बाल्कनीत लावलं ना तर इतका त्याचा परिणाम नाही आहे. ते वाजतं छान आहे, बाल्कनीत पण लावतात, पण जिथं आपला हॉल असतो ना मेन तिथे लावा तुम्ही, म्हणजे सगळे येणारे लोक आपल्या हॉलमध्ये आधी बसतात. त्यामुळे हे नजरबट्टू काय करतात की ज्यांची जी आपल्या घरामध्ये खूप चांगलं असेल ना लगेच नजर लागते, अरे यांच्या घरात हे खूप छान आहे, यांच्याकडे किती पैसा आहे, यांच्या घरामध्ये किती प्रेम आहेत आपसमध्ये, असं असतं ना, तर तीही नजर लागत असते आपल्याला प्रत्येका वेळेस. ते मनातल्या मनात बोललं किंवा तोंडावर बोललं, अरे तुमच्यामध्ये किती छान वातावरण आहे ना, तर ही नजर लागते, ना कळत न कळत नजर लागत असते. त्यामुळे हे जर क्रिस्टल घरामध्ये असेल ना, ही नजरपट्टू, हे इव्हिल आईज जर घरात असेल ना तर नजर लागत नाही. याच्यात पॉझिटिव्ह एनर्जी येते, प्रोटेक्शन फ्रॉम इव्हिल, इव्हिल म्हणजे शत्रू, शत्रूपासून आपल्याला प्रोटेक्शन मिळते आणि गुड लक चार्म आहे. यामध्ये 2-3 डिझाईन अवेलेबल आहे आपल्याकडे. हे बघा, हे एक आहे, यांनी बघा कसं हॉलमध्येच अडकवलेलं आहे, त्यामुळे आपण असं लावू शकतो हॉलमध्ये. अजून एक पॅटर्न आहे हे, त्याच्यात ओम लिहिलेला आहे आणि 2 इव्हिल आईज दिलेले आहेत. याच्यावर प्राइस पण दिलेली आहे, 250ला येणार आहे. हे सगळेच 250ला येतील. हाही 250ला येईल, हा पण 250ला, हा पण 250ला. याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सॲपला पाठवा. 9049229025 हा नंबर आहे. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे आणि 7 डेज रिटर्न पॉलिसी अवेलेबल आहे. जर काही तुटलेलं आलं तर तुम्ही ते रिटर्न करू शकतात, त्याचे 7 डेजने तुम्हाला पैसे मिळून जातील. आणि हे एक आहे टांगलेला, जे लोक महादेवाला मानत असतील त्यांनी श्री शिवाय नमस्तुभ्यम असा मंत्र म्हटलेला आहे. 12 ज्योतिर्लिंग काढलेले आहे आणि ओम नमः शिवाय असं लिहिलेलं आहे आणि खाली श्री शिवाय नमस्तुभ्यम असं लिहिलेलं आहे. हेही तुम्ही घरामध्ये टांगू शकतात. हे पण 250ला येणार आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सॲपला पाठवा, पुढील प्रोसेस तेथे करू. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे आणि 7 डेज रिटर्न पॉलिसी अवेलेबल आहे. नंबर घे 9049229025. स्क्रीनशॉट घ्या, याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या. 9025.
9049229025. स्क्रीनशॉट घेऊन टाका. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. 9049229025, 9049229025 cash on delivery available आहे. स्क्रीनशॉट पाठवा. 9049229025 cash on delivery available आहे. 7 डेज रिटर्न पॉलिसी अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घेऊन पाठवा. याची प्राइस तिथे मेन्शन केली जाईल. 9049229025 या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा. Cash on delivery available, 7 days return policy available. 7 दिवसानंतर प्रोडक्ट घरी येणार. हा क्रिस्टल आहे, याच्याने मनी अट्रॅक्ट होते, गुडलक आहे, प्रोटेक्शन आहे आपल्या घराला, बिझनेसमध्ये सक्सेस मिळतो, ग्रोथ मिळते. स्क्रीनशॉट घ्या 9049229025 वरती. Cash on delivery available. Crystal tree, 7 चक्र, सिम्बॉल प्लेट, चार्जिंग प्लेट आहे. 7 क्रिस्टल आहेत पिरॅमिड शेपमध्ये. हे स्टोन आहेत, याच्यावरही 7 चक्राचे सिम्बॉल दिलेले आहेत. ह्याच्यामुळे मनी अट्रॅक्ट होते, पैसा येतो. हे गोल्डन, ग्रीन आणि पिंकमध्ये आहे. 3 अवेलेबल, तीनही 3 ऑर्डर करायचे असेल तुम्हाला तीनही मिळतील आणि सिंगल सिंगल ऑर्डर करायचे सिंगल मिळेल. मागे सिम्बॉल आहे, पुढे अंक दिलेले आहेत. हे बघा, ह्याचं फायनान्शियल ब्लॉकेज, आर्थिक समस्या दूर करतं, पैशांच्या समस्या दूर करतं, कर्ज कमी करतं. भरपूर असे कामं आहेत की जे पैशांचे या क्रिस्टलमुळे दूर होतात. हा लॅम्प आहे, तुम्हाला देवाऱ्याजवळ टांगायचं असेल, मेन दरवाजाजवळ काय फंक्शन वगैरे असेल त्यावेळेस तुम्ही हे करू शकतात. 9049229025 वरती स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामध्ये श्रीयंत्र आहे, लाल गुंजे आहेत, पांढरे कवडे आहेत, रुद्राक्ष आहेत, गोमती चक्र आहे आणि तांब्याची तार आहे जी गोमती चक्राच्या शेपमध्ये टाकलेली आहे. श्री स्वामी समर्थ. प्रत्येक गोष्टचा स्क्रीनशॉट घेतलेला आहे. हा व्हिडिओ जेव्हा केव्हा येईल, अपलोड होईल त्यावेळेसही तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या सांगितलेल्या नंबरवरती तुम्ही तो पाठवा. मागे रिवाइंड करून करून बघा, तिथं मी नंबर तोंडाने बोललेली आहे, तर तुम्ही तो नंबर लक्षात घ्या, पहिले सेव्ह करा आणि नंतर तुम्ही त्याच्यावर स्क्रीनशॉट पाठवा. प्राइस मेन्शन करेल मी, तुम्हाला आवडलं प्रोडक्ट तर तुम्ही सेव्ह घेऊ शकतात. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे, 7 डेज रिटर्न पॉलिसी अवेलेबल आहे. यासोबतच मी पुढच्या व्हिडिओमध्ये मंगळसूत्र घेऊन येणार आहे, ज्यांचे की नावांचे नवरा बायकोच्या नावाचे मंगळसूत्र आहे. मी एक एक्झाम्पल दाखवून देते तुम्हाला.
हे बघा, दीपक आणि कोमल नावाच्या असे मंगळसूत्र पाहिजे असेल तर मग कमेंटमध्ये नक्की सांगा. मी अशा मंगळसूत्र परत एक व्हिडिओ घेऊन येईन. 250 रुपयालाच आहे. यामध्ये भरपूर डिझाईन आहे, भरपूर व्हरायटी येणार आहे, हार्ट येणार आहे. 250. कपल पाहिजे असेल तर कपलचा फोटो पाठवा. हार्ट्स, फक्त हार्ट हवा असेल तर हार्टचा फोटो पाठवा. प्रत्येकाचे प्राइस सेम आहे 250. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. घरी आल्यानंतर पैसे पेड करा. 7 डेज रिटर्न पॉलिसी अवेलेबल आहे. असा नाव येणार आहे. तुम्हाला असा हवं असेल तर मला मेसेज टाका, मी एक व्हिडिओ घेऊन येईल. व्हिडिओमध्ये याची वेगळी डिझाईन आहे, हार्ट आहे, हाफ हार्ट, याच्यामध्ये बटरफ्लाय. जर फक्त सिंगल असेल, अनमॅरिड असेल, तिला फक्त स्वतःचं नाव हवं असेल तर असं लॉकेटसुद्धा नावाचं मिळून जाईल. ह्याच्यात दोन कपलवाला आहे. हे मोरपंख, कृष्णासारखी बासुरी येईल आणि दोन हार्ट येतील. ओके. आणि ज्यांना कोणाला हे हवं असेल ना त्यांनी व्हॉट्सअपला दोघांची नावं लिहायची आहेत. चला, दुसरा व्हिडिओ करण्याऐवजी ह्याच व्हिडिओमध्ये सगळं ॲड होऊन गेलं. जर हे हवं असेल तर हे तुम्ही टाकू शकता. व्हॉट्सअपला मेसेज करा, सगळे स्क्रीनशॉट घेऊन. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे, रिटर्न पॉलिसी अवेलेबल आहे. 250मध्ये हे मंगळसूत्र येणार आहे. अतिशय सुंदर आहे. जर मेल कोणी माणसं बघत असेल तर तुम्ही तुमच्या बायकोला सरप्राईज म्हणून देऊ शकता असं मंगळसूत्र. आणि जर फिमेल बघत असेल, बाया बघत असेल तर त्यांनी स्वतःसाठी ऑर्डर करू शकतात. खूप महाग नाही, खूप कॉस्टली नाही आहे, अगदी स्वस्त आहे 250मध्ये. आणि मेन म्हणजे याच्यात आपल्याला कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. जर तुम्ही जसं स्क्रीनशॉट पाठवणार तर त्या टाईपचं बनेल. जर काळ्या मण्यांमध्ये पाहिजे असेल तर काळ्या मण्यांमध्ये बनेल, जर चेनमध्ये हवं असेल तर चेनमध्ये बनेल. हे बघा, हे सिंगल चेनमध्ये बनलेलं आहे. 9049229025. जर कोणाकडून व्हॉट्सॲपचा नंबर मिस झाला असेल तर हा व्हिडिओ ज्यावेळेस पब्लिश होईल त्यावेळेस रिवाइंड करून तुम्ही हा नंबर लक्षात घेऊ शकता आणि ॲड करू शकता. आधी नंबर सेव्ह करून घ्या आणि मग व्हॉट्सॲपला जाऊन मला स्क्रीनशॉट पाठवा. चला, मी लाईव्ह इथं संपवते.